खरं तर अनेक कोकणी माणसांसारखंच या पण कोकणी माणसाचा प्रवास आहे. 3-4 पिढ्यांपासून कदाचित नोकरीसाठी, कदाचित व्यवसायासाठी परिवार, पूर्वज हे सावंतवाडीतून मुंबईला गेले. मुंबईतला कोण दादरला गेलं, कोण डोंबिवलीला गेलं, कोण बांद्र्याला गेलं, कोण परळमध्ये राहिलं आणि आमच्यासारखे मोजके काही कोकणी लोक हे कुलाब्यात गेले. आपल्या मातीशी नाळ मुंबईत गेल्यानंतरही कोकणी माणूस कधी विसरू शकत नाही. कोकणातली लाल माती ही कोकणी माणसासाठी गुलाल आणि सेंदूरच असतो आणि त्यामुळे ही माती अंगाला लावल्याशिवाय कोकणी माणसाला कधी तृप्त वाटत नाही. आणि म्हणूनच मुंबईत गेल्यानंतरही आज सुमारे 4 पिढ्या मुंबईत आहेत, जवळजवळ 100 वर्ष मुंबईत अस्तित्व वास्तव्य आहे. परंतु परिवारातली प्रत्येक व्यक्ती ही 2 ते 3 महिन्यात एकदा तरी या मातीला डोकं टेकण्यासाठी इकडे नेहमीच असते. आणि असा हा प्रवास असताना मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, मुंबई ही राज्याची राजधानी आणि त्यात खऱ्या अर्थाने जर का कुठचं क्षेत्र राजधानीचं कर्तव्य निभावत असेल तर ते कुलाबा क्षेत्र आहे. या क्षेत्रात हायकोर्ट असेल, मंत्रालय असेल, विधानभवन असेल, देशातले सर्वात श्रीमंत लोक जर कुठे राहत असतील तर ते कुलाबा विधानसभेत राहतात. त्याचप्रमाणे अनेक ज्येष्ठ आणि कर्तबगार असे नागरिक या मतदारसंघात राहतात. या मतदारसंघाची रचना आपण बघितली तर राज्यातल्या कुठच्याही मतदारसंघाची याची तुलना करता येणार नाही, कारण इथे जेवढे मराठी आहेत तेवढेच उत्तर भारतीय, तेवढेच मारवाडी, तेवढेच गुजराती, तेवढेच इतर भाषिक लोकही आहेत. इकडे हिंदू, मुसलमान, शीख, ख्रिश्चन, पारसी या सगळ्या समाजाची लोक जवळजवळ तेवढ्याच संख्येने आहेत. आणि अशा या बहुभाषिक आणि मल्टीकल्चरल कॉस्मोपॉलिटन मतदारसंघातून कोकणी माणूस निवडून येतो, कारण कोकणी माणूस हा सगळ्यांना आपल्याकडे ओढतो, कोणाला दूर कधी करत नाही.
आणि म्हणून हा बहुमान माझा नव्हे तर हा बहुमान आमच्या सावंतवाडीकरांचा आहे, आमच्या सिंधुदुर्गकरांचा आहे, ज्यांनी हे संस्कार माझ्यावर आणि माझ्या परिवारावर घडवले आणि त्यातूनच समाजकारणात, राजकारणात आल्यानंतर या सगळ्यांच्या आशीर्वादातून आणि या सगळ्यांनी दिलेल्या संस्कारातून आम्ही कुलाब्यासारख्या या क्षेत्रात कोकणी माणसाची छाप ही मांडू शकलो. बांधवांनो, माझे वडील श्री सुरेश नार्वेकर हे पण जवळजवळ 30 वर्ष मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलंय. माझे बंधू मकरंद नार्वेकर, माझ्या वहिनी हर्षिता नार्वेकर हे दोघंही मुंबई महानगरपालिकेत 2-3 टर्म आता नगरसेवक आहेत. त्यामुळे या कोकणी परिवारांनी, या सिंधुदुर्गाच्या मातीतील सावंतवाडीच्या पुत्रांनी आपल्या सर्वांना आपण जी साथ दिली त्यातूनच हे सगळं साध्य करू शकले. आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा सातत्याने हेच सांगतो की माझ्या आणि माझ्या परिवाराच्या यशात सावंतवाडी आणि आमच्या सिंधुदुर्गाचा खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणूनच तुम्ही निश्चिंत राहा, कारण सावंतवाडीला आणि सिंधुदुर्गाचा विकास हा माझ्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा अजून एका कोकणाच्या आणि सावंतवाडीच्या सुपुत्राच्या हाती आहे, ज्यांनी आज नव्हे तर गेली 20 वर्ष सातत्याने सावंतवाडीकरांचे आणि सिंधुदुर्गवासियांचे प्रश्न हे सातत्याने अग्रेसरपणे विधिमंडळात मांडले आणि ते म्हणजे आमचे आदरणीय आमदार दीपक केसरकर साहेब. केसरकर साहेबांचा आणि आमचा घरोबा आहेच. आमच्या परिवारातले संबंध हे आजचे नसून ते अनेक जुने आहेत आणि वैश्य समाजात त्यांचं पण कार्य मोठं आहे आणि समाजातही वावरताना त्यांच्याबद्दल जे ऐकण्यात येतं, त्यांचं कार्य जे आहे ते उल्लेखनीय आहेच. आणि म्हणूनच अशा व्यक्तीच्या हाती आज सावंतवाडीकरांनी चौथ्यांदा आपलं भाग्य घडवण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्याबद्दल मी सावंतवाडीकरांचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी योग्य व्यक्तीस साथ देऊन सावंतवाडीच्या निरंतर विकासाचा मार्ग हा कायमस्वरूपी खुला ठेवलेला आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन. बांधवांनो, या ठिकाणी भाषणात सांगण्यात आलं, मला वाटतं आपण जे मानचिन्ह दिलं त्याचं वाचन करत असताना हे काटेरी मुकुट नेमकी कोणाच्या डोकी ठेवावं हे मोठा प्रश्न महाराष्ट्रात होता असं आपण म्हणाला. पण मला वाटतं जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात संकट येतं अथवा देशात कामगिरी करायची वेळ येते तेव्हा तेव्हा कोकणी माणूसच पुढे येतो. आणि म्हणून ही जबाबदारी स्वीकारतानाही मला कुठचेही काटे दिसले नाही, मला दिसला तो कोकणी माणसामधला न्यायाचा बाणा आणि तोच हाती घेऊन आपण ही जबाबदारी स्वीकारली. बांधवांनो, आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्या संविधानाने खरं तर तीन प्रमुख असे सेक्शन्स केलेले आहेत. आपल्याकडे एक्झिक्युटिव्ह म्हणजेच आपलं कार्यकारी मंडळ, लेजिस्लेचर म्हणजेच विधिमंडळ आणि ज्युडिशरी म्हणजे कायदेमंडळ असे तीन विंग्स केलेले आहेत आणि या तिघांनाही समान अधिकार दिलेले आहेत. संविधानाने या तिघांनाही जे अधिकार दिलेले आहेत यातून या देशातल्या आपली लोकशाही जी आहे ती कायम ठेवण्याची जबाबदारी या तिघांवर दिली आहे. परंतु या देशात चौथा स्तंभ असा आहे जो खरं तर या तिघांकडनंही योग्य कार्य करून घेतो आणि तो चौथा स्तंभ म्हणजे आमचं ही मीडिया आहे, आमचे पत्रकार मित्र आहेत, आमचे पत्रकार बांधव आहेत. खरं तर निकाल देतानाही मला अनेक वेळा विचारलं गेलं, तुमच्यावर दडपण होतं का, तुमच्यावर टीका होत होत्या त्याबद्दल तुम्हाला अडचण वाटत होती का, त्यामुळे तुमच्या निकालात काय फरक आला का? मी त्यांना सातत्याने हेच सांगितलं की जी साथ माझ्या पत्रकार मित्रांनी मला दिली आणि या पत्रकार समाजाने मला दिली, त्यामुळेच कदाचित मी योग्य आणि निरपेक्ष असा निर्णय देऊ शकलो. त्याचं कारण ज्या संपूर्ण कालावधीत एकाही मीडिया हाऊसनी म्हणा, वृत्तपत्रांनी म्हणा, चॅनलनी म्हणा, कुठचीही स्पेक्युलेटिव्ह किंवा अध्यक्षांविषयी चुकीची बातमी दिली नाही आणि अध्यक्षांना सातत्याने योग्यरित्या न्यायबुद्धीने त्यांचे काम करायला दिले. याला म्हणतात जबाबदार पत्रकारिता आणि ती या देशात असल्यामुळेच या देशातली लोकशाही अधिक बळकट होत आहे. आणि म्हणून या देशाला घडवण्यात आणि या देशाची लोकशाही पुढे नेण्यात आपला पण सिंहाचा वाटा आहे असं मला वाटतं. बांधवांनो, आज आपण सांगितलं की कोकणपुत्र असल्यामुळे कोकणाकडे लक्ष द्यायची गरज आहे. मला सांगताना आनंद वाटतो की येणाऱ्या काळात कोकण हे महाराष्ट्राचं गेटवे असेल, कारण कोकणात जी समृद्धी महाराष्ट्राला येणाऱ्या काळात प्राप्त होणार आहे ती कदाचित उरलेल्या 5 विभागांच्या पेक्षा कितीतरी पुढे असेल याची मला खात्री आहे. बांधवांनो, आपल्या कोकणाला मिळालेलं हे नैसर्गिक सौंदर्य, आपल्या कोकणात असणारं टॅलेंट, आपल्या कोकणात असणारी नॅचरल रिसोर्सेस हे सगळे बघितले तर येणाऱ्या काळात कोकणासाठी अत्यंत सोनेरी दिवस आहेत हे सांगताना हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो. आपल्याकडे टुरिझमला वाव मिळण्यासाठी आता मोपा एअरपोर्ट आलेला आहे. आपल्याकडे 2 नवीन हायवेज बनतायत, आपल्याकडे टुरिझम हायवे बनतोय, आपल्याकडे नागपूर ते गोवा असा आपला कुठचा आहे तो आपला शक्तीपीठ महामार्ग बनत आहे. आपल्याकडे कोकणात नवीन नवीन इको फ्रेंडली प्रकल्प येत आहेत. टुरिझमला बूस्ट मिळण्यासाठी आपल्या सावंतवाडीत आता पंचतारांकित हॉटेल्स असतील, नवीन प्रोजेक्ट्स असतील, हे येत आहेत. आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळात कोकणातून मुंबईला गेलेला कोकणी माणूस आता मुंबईतून परत कोकणात गेल्याशिवाय राहणार नाही, कारण कोकणात आता अशा संधी आपल्याला उपलब्ध होईल या कदाचित मुंबईतही उपलब्ध होणार नाही. अनेक वर्ष अनेक पिढ्या नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी असेल, तळ कोकणापासून ते थेट रायगडपर्यंत प्रत्येक घरातील कोणती ना कोणती व्यक्ती ही मुंबईला जाऊन वसली आहे. आपलं घर, दार, गाव, नातेवाईक सोडून यांच्यावर मुंबईला जाऊन नोकरी धंदा करायची वेळ आली. परंतु आता आपण बघणार आहोत की कोकणातला माणूस हा कोकणातच राहून समृद्ध होईल, कोकणातला माणूस हा कोकणातच राहून प्रगती करेल. आणि आपल्याला सांगितल्याप्रमाणे कोकणी माणूस जिथे जिथे विखरलेला असेल तो परत आता कोकणात येऊन या कोकणाला पुढे न्यायचं काम निश्चितपणे करेल. आपली सावंतवाडी, सावंतवाडी म्हणजे फक्त उन्हाळ्यात किंवा आपल्या डिसेंबरच्या सुट्टीमध्ये येण्याचं ठिकाण नसून आता सावंतवाडीमध्ये 12ही महिने टुरिस्टची गर्दी आपण बघतो. आणि म्हणून येणाऱ्या काळात सावंतवाडी, वेंगुर्ला हा निश्चितपणे टुरिझम हब म्हणून आपल्याला महाराष्ट्रात दिसून येईल. याकरिता आदरणीय आमदार दीपक केसरकर साहेब पण अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत.
मंत्री असताना त्यांनी जी कामगिरी केली, आपल्या सर्वांना माहीत आहे की जर्मन गव्हर्नमेंट बरोबर MOU करून या राज्यातील 4 लाख लोकांना परदेशात नोकरी मिळवून देण्याची कामगिरी, ही कल्पना आणि ही संपूर्ण रचना ही कोणी केली असेल तर ती दीपक केसरकर साहेबांनी केली. हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. किती वेळा त्यांनी अशा बैठका घेतल्या, ते स्वतः अनेक वेळा जर्मनीला जाऊन तिकडे प्रयत्न करून आज या संधीचा फायदा केवळ सावंतवाडी मतदारसंघातीलच मुलं नव्हे तर माझ्या कुलाबा विधानसभा मतदारसंघातीलही मुलं या संधीचा फायदा घेत आहेत आणि त्याबद्दल आपलं जेवढं कौतुक करता येईल ते कमीच आहे असं मला वाटतं. आज या कोकणाच्या मातीला केवळ नैसर्गिक सौंदर्य नव्हे तर सभ्यतेचं सौंदर्य पण या मातीत उजागर झालेलं आहे. आपण बघितलं आहे ज्या प्रकारचं नेतृत्व या सावंतवाडी सिंधुदुर्ग परिसरातून प्राप्त झालं आहे, देशाला असेल किंवा राज्याला असेल, ती सभ्यता देशातल्या कुठच्याही कोपऱ्यात तुम्हाला दिसणार नाही. बॅरिस्टर नाथ पैंपासून मधु दंडवते साहेबांपर्यंत, सुरेश प्रभूंपासून केसरकर साहेबांपर्यंत असं अत्यंत सौम्य, अभ्यासू आणि अत्यंत योग्यरित्या वागणूक करणारं असं नेतृत्व हे सावंतवाडीला आणि या जिल्ह्याला सातत्याने लाभलेलं आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यात, या आमच्या सावंतवाडी तालुक्यात निश्चितपणे ही सभ्यतेची मालिका निश्चितपणे कायमस्वरूपी चालू राहील अशी मला खात्री आहे. या जिल्ह्यातनं अत्यंत मोठे नेते, राज्याला नेतृत्व ज्यांनी केलं असे नारायण राणे साहेब पण या जिल्ह्यातून आपल्याला लाभलेले आहेत. त्यांनी पण महाराष्ट्रासाठी जे गौरवशाली कार्य केलं आहे ते आपण सर्वांनीच बघितलेलं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळात या महाराष्ट्राला पुढे न्यायची जबाबदारी कोकणावरती आहे आणि कोकण निश्चितपणे, सिंधुदुर्ग, आमचं सावंतवाडी निश्चितपणे ही जबाबदारी पार पाडण्यासाठी योग्यरित्या कार्यरत राहील अशी आशा व्यक्त करतो. माझ्या पत्रकार मित्रांना परत एकदा आश्वासित करतो, पत्रकारांचे हक्क, पत्रकारांची सुरक्षा आणि पत्रकारांना जे जे आवश्यक आहे ते सगळं मिळवून देण्यासाठी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून मी निश्चितपणे आपल्या सोबत आहे. तुमच्या ज्या ज्या मागण्या असतील, ज्या ज्या आवश्यकता असतील, शेवटी निर्भीड पत्रकारिता करण्यासाठी शासनाकडनं आणि विधिमंडळाकडनं जो सपोर्ट लागतो तो आपल्याला मिळवून देण्यासाठी आज इकडे मी आपल्या सर्वांनाही ग्वाही देतो. मी तुमच्यासोबत कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेल. तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि साथ अशीच आमच्यासोबत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आई सातेरी चरणी हीच प्रार्थना करतो की माझ्या कोकणाचा विकास, माझ्या सावंतवाडीचा विकास, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निरंतर विकास हा असाच कायम राहो आणि आपल्या सगळ्यांना प्रगती प्राप्त होऊन आपल्या घरात सुख समाधान नांदो, अशीच आई सातेरी चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.